ते अर्चनाताईंनी मला सांगितलं होतं की ते औषध घ्या म्हणून.
ते आम्ही मोबाईलवर तफरी ग्रुप म्हणून ते ॲड वाचली आणि मग यायला भेटायला आलो.
तुमच्या भरोश्यावर.
तुम्हाला ज्यावेळी तुम्ही अमृत ज्यूस घेतलं सर, त्याच्या अगोदर काय स्थिती होती तुमची?
त्याला
तोंडाचं लय खराब होतं.
खराब होतं. मी फोटो काढलेला आहे, दाखवा तुम्ही फोटो तुम्हाला.
तोंड पण खराब होतं, त्यांना पण संडास नाही साफ व्हायची, त्याच्या छात्या भरून यायचा, त्याला खोकला पण यायचा.
सर्वांना फोटो. हा मी फोटो त्यांचा.
आता ह्या आजारपासून नाही, कमी झाला.
हा फोटो तुम्ही बघू शकता. हा फोटो मी त्यांच्या तोंडाचा काढलेला आहे.
म्हणजे 50%.
दिसतोय सर्वांना? झूम करतो मी. हा तोंडाचा कॅन्सर आहे. नाव काय सर तुमचं?
देवलाल शिराळे.
देवलाल शिराळे.
शिराळे. हा तोंडाचा कॅन्सर आहे. मी त्यावेळी फोटो काढला होता. एक महिना झालं, दोन बॉटल दिल्या. दोनच बॉटलमध्ये आज तुम्ही रिझल्ट बघू शकताय.
50% फरक पडला.
50%.
50% फरक पडला.
Thank you. धन्यवाद. या मावशी.